यश कन्स्ट्रक्शन कंपनीचे प्रदीप ठोंबरे यांचे कनिष्ठ बंधू, अंबाजोगाई मार्केट कमिटीचे संचालक भूषण ठोंबरे यांचे चिरंजीव श्रवण ठोंबरे यांचा अल्पशा आजाराने आज निधन झाले. बोरो तलावावर अंत्यविधी पार पडला. यावेळी शहरातील राजकीय, सामाजिक, व्यापारी वर्गातून अनेक मान्यवरांसह नागरिकांची उपस्थिती होती. अंत्यविधीच्या अगोदर अंबाजोगाई नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांनी तातडीने जेसीबी, ट्रॅक्टर, घंटागाडी तसेच मजूर पाठवून परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. मात्र नगर परिषद प्रशासनामध्ये यापूर्वी एक तत्वज्ञानी म्हणून स्वतःला संबोधन घेणारे नगर अभियंता कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात शहरात जिथे जिथे नाल्या झाल्या, त्या नाल्याला कोणत्याच दिशेने उतार नसल्याने त्या भागातील घाण पाणी त्या नाल्यात जागेवर जमा होते. कुठेतरी वर तोंड काढून पुन्हा रस्त्यावर ते घाण पाणी येते. असाच काहीसा प्रकार बोरू तलावाजवळ असल्याचे प्रकार समोर आला. महमूद मिया कुरेशी यांच्या घराजवळ घाण पाणी गेली अनेक वर्षापासून साचते, ओव्हरफ्लो होऊन बोरू तलावात जाते. नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्या पाण्याला वाट मोकळी करून देण्याचा आज प्रयत्न केला. मात्र अंत्यविधी वेळेला शहरातील घाण पाणी सारखे नदी वाहिल्यासारखी या वेळेला वाहत असल्याने घाण पाण्यातून नागरिकांना अंत्यविधीला जावे लागले. नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने यावर उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे मत अंत्यविधीला आलेल्या अनेक मान्यवरांनी, नागरिकांनी बोलताना व्यक्त केले. बघू प्रशासन या घटनेची किती गंभीर दखल घेते ते.